नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकदम पटकन जेवण बनवण्याची सोपी टिप्स देणार आहे. आता मी हा कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एका भांड्यामध्ये वरणाला डायरेक्ट मुगाच्या डाळीच्या वरणाला फोडणी देऊन घेतलेली आहे. जसं आपण वरण शिजवल्यावर जसं करतो फोडणी, तशीच कच्च्या डाळीला देऊन घ्यायची. मग त्याच्यावर भाताचा कुकर डबा ठेवला आहे आणि ह्याच्यावर हे दाणे उकडत ठेवलेले आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये मी हळद, मीठ आणि तिखट टाकलेले आहे थोडंसं, कारण की त्या दाण्यांना आतपर्यंत मसाला आणि मीठ जायला हवं. आता आपण ह्याचा नेहमीसारखा 3 शिट्ट्या करून कुकर करून घ्यायचा. आता कुकर झाला आहे. आता हे पहा, दाणे एकदम आपले छान शिजून होतात, म्हणजे जास्तीचा गॅसही जात नाही आणि भांडंही खराब होत नाही. ठीक आहे. आणि भातसुद्धा तुम्ही पाहू शकता, भात पण रेडी झालेला आहे आणि दाणेसुद्धा शिजलेत. आणि खाली डाळ पहा, मी डाळीला अगोदर फोडणी दिली होती, तर ती डाळसुद्धा आता आपली शिजलेली आहे. आता फक्त त्याच्यात कोथिंबीर आणि हवं असेल तर गरम पाणी टाकून एक उकळी दिली तर डाळ रेडी. आता आपल्याला त्या दाण्याची भाजी करायची, तर त्याच्यासाठी मी इथे एक पातेले ठेवले, त्याच्यामध्ये तेल टाकले, मोहरी टाकली, जिरे टाकले, त्याचबरोबर कढीपत्ता टाका, कढीपत्त्याने छान चव येते. ठीक आहे. आता कढीपत्ता टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे आहेत. हे टोमॅटो छान गळू द्या, त्यामुळे भाजीला छान चव येईल. आता टोमॅटो टाकल्यानंतर लगेच आपण त्याच्यामध्ये मीठ टाकूया, पण आपण दाण्यांना मीठ टाकलं होतं त्या हिशोबाने अगदी थोडंसं मीठ टाकायचे. आणि हा वाटलेला मसाला, याची रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड आहे, मी याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. यापासून खूप भाज्या बनवू शकतात असा हा मसाला आहे. आता ह्याच्यामध्ये मी हळद टाकली आहे आणि मसाला टाकला आहे, घरचा मसाला टाकला आहे. तुम्ही इथं कांदा मसाला टाकू शकता किंवा इथं थोडासा जर तुम्ही मटण मसाला टाकला तरी तुमची भाजी एकदम भन्नाट होऊन जाते. आता हे शिजवलेले दाणे त्याच्यात टाकून 1-2 मिनटं आपण परतून घेऊया. मसाला त्याला छानपैकी कोट व्हायला हवा. पहा, त्याला 2 मिनटात तेल सुटले. आता ह्याच्यात तुम्हाला किती रस्सा करायचा आहे त्यानुसार तुम्ही इथं गरम पाणी टाका आणि 10 मिनटं गॅस बारीक करून भाजी उकळा. That's it, आपली भाजी एकदम रेडी आहे. आता रस्सा तुम्हाला किती पातळ ठेवायचा तो तुम्ही तुमचा ठरवा. ठीक आहे. 10 मिनटात आपल्या हा तयार वाटणामुळे आपली भाजी 10 मिनटात रेडी होऊन जाते. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
पहा, अशा प्रकारे जर नियोजनबद्ध आपण स्वयंपाक केला तर आपली जेवण बनवायला अजिबात वेळ लागणार नाही. नक्की ट्राय करून बघा.